साहेबांच्या संमतीने काकासाहेब विनंती आहे, आपण पुढे या. टेंभुर्णीचे माजी सरपंच प्रमोदजी कुटे साहेब यांचा जोरदार टाळ्या गजरामध्ये आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश घेत आहोत. आदरणीय जिल्हाध्यक्ष साहेबांच्या हस्ते त्यांना विनंती आहे, आपण पुढे यावं. त्याचबरोबर या ठिकाणी.
आमदार बबनदादा शिंदे यांना मोठा धक्का. टेंभुर्णीचे माजी सरपंच प्रमोद कुटे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की आमदार बबनदादा शिंदे यांचे खंदे समर्थक मानले जाणारे व गेल्या तीस वर्षांपासून आमदार शिंदेसोबत असलेले टेंभुर्णीचे माजी सरपंच प्रमोद कुटे यांनी नुकताच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात जाहीर प्रवेश केला असून काल मोडनिंब येथे झालेल्या धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेत त्यांनी आपली उपस्थिती दर्शवली. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात पवार साहेबांच्या उपस्थितीत प्रवेश केला असून हा आमदार बबनदादा शिंदे यांना मोठा धक्काच मानला जात आहे. प्रमोद कुटे हे टेंभुर्णीतील कुटे पार्टीचे पार्टी प्रमुख असून टेंभुर्णी व परिसरात त्यांचा मोठा राजकीय दबदबा आहे. या प्रवेशाने मोहिते पाटील यांना टेंभुर्णीत आपला हक्काचा माणूस मिळाला असून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचीही ताकद आता टेंभुर्णी व परिसरात वाढणार आहे. प्रमोद कुटे यांना टेंभुर्णी व परिसरात मानणारा मोठा वर्ग असून आतापर्यंतच्या इतिहास तिथला बहुजन समाज हा कुटे यांच्या पाठीशी गंभीरपणे उभा आहे. त्यामुळेच हा आमदार बबनदादा शिंदे यांना धक्काच मानला जात असून या लोकसभेच्या निवडणुकीत धैर्यशील मोहिते पाटील यांना याचा मोठा फायदा होणार आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतमालाला हमीभाव, व्यापाऱ्यांना व सर्वसामान्य जनतेच्या पदरी आलेली निराशा तसेच बेरोजगारी हे सर्व प्रश्न सोडवण्यात अपयशी ठरलेलं केंद्र सरकार, यामुळेच आपण शरद पवार गटात प्रवेश करीत असल्याचं कुटे यांनी सांगितलं.